शाळेतून घरी येत असताना 7 वर्षीय चिमुकली अचानक प्रचंड घाबरली, आरडाओरडा करू लागली. जीवाच्या आकांतानं घराकडे धाव घेतली. तिच्या तोंडातून अक्षरशः पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. इन्सिया लोहवाला, वयवर्ष 7 असं मृत मुलीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार उज्जैनमधील फ्रीगंज भागात ही घटना घडली आहे. येथील व्यापारी मुस्तफा लोहवाला यांची 7 वर्षाची चिमुकली इशिया ही सेंट पॉल शाळेची पहिलीची विद्यार्थिनी होती. परीक्षा सुरू असल्याने ती शुक्रवारी पहाटे घराजवळ असलेल्या शाळेत गेली. पेपर सुटल्यानंतर दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास ती घरी परतत होती, तेव्हा भटक्या कुत्र्यांच्या एका टोळक्यानं इशियाला रस्त्यात घेरलं. या कुत्र्यांच्या तावडीत सापडलं तर ते आपले लचके तोडतील या भीतीनं चिमुकली प्रचंड घाबरली. तिनं आरडाओरडा केला, पण जवळ कुणीही मदतीसाठी नसल्यानं जीवाच्या आकांतानं ती घराकडे पळत सुटली. मात्र तरीही कुत्र्यांनी तिचा पिच्छा सोडला नाही. पळता पळता चिमुकलीला दम लागला आणि अखेर घरात पोहोचताच तिला रक्ताच्या उलट्या झाले आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. मन सुन्न करणारी ही घटना मध्य प्रदेशच्या उज्जैन शहरात घडली. या घटनेमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते.